राज्यातील बारावी ते पदवीधर विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री शिंदेकडून मोठी घोषणा. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार, डिप्लोमा विद्यार्थ्यांना आठ हजार तर पदवीधरांना दहा हजार स्टायपेंड देऊन प्रत्यक्ष कामाच्या अनुभवाची योजना. अखेर बहुप्रतीक्षित वाघनखं महाराष्ट्रात दाखल. एकोणीस जुलैला राज्य सरकारच्या वतीनं साताऱ्यात भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन. अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का. शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनी सोडली साथ. अनेक पदाधिकाऱ्यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. जरांगे पाटील विरोधकांचा अजेंडा चालवतायत का? फक्त फडणवीसांनाच टार्गेट का करताय? भाजप नेते प्रवीण दरेकरांचा थेट सवाल. प्रकाश आंबेडकर काढणार ओबीसी आरक्षण बचाव यात्रा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची भूमिका न पटणारी आंबेडकरांचं मत. तर आंबेडकरांनी सत्याला धरून बोलावं, जरांगेंचं आवाहन. जरांगे ओबीसी प्रकरणात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आता सत्ताधाऱ्यांना आमची गरज. भुजबळांच्या भेटीनंतर शरद पवारांची सत्ताधाऱ्यांवर टीका. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या जागेवर विधानसभेला काँग्रेस देणार पर्यायी उमेदवार. सहा वर्षांच्या निलंबनाचीही शक्यता. नाना पटोलेंकडून हायकमांडकडे क्लोजर रिपोर्ट सादर. विधानसभेसाठी पुढील दोन दिवसात भाजपची भूमिका स्पष्ट होणार. उद्या आणि परवा भाजपच्या कोर कमिटीची मुंबईत मॅरेथॉन बैठक. बैठकीला महाराष्ट्र प्रभारी आणि सहप्रभारी उपस्थित राहणार. पूजा खेडकर प्रकरणाचा अहवाल इंग्रजीत भाषांतरित करून गुरुवारपर्यंत सुपूर्द करा. राज्य सरकारचे Pune विभागीय आयुक्त चंद्रकांत पंडलुकवार यांना आदेश. केंद्राच्या समितीकडे देणार अहवाल. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची महापूजा. बळीराजा कष्टकऱ्यांचं राज्य सुजलाम सुफलाम होऊ दे, शिंदेंचं साकडं. तर Nashik च्या सटाण्यातील अहिरे दाम्पत्याला शिंदेंसोबत पूजेचा मान. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर, तर चंद्रभागेच्या तीरी स्नानासाठी वारकऱ्यांची मांदियाळी.